महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण दगडफेक करणाऱ्यांची कळवण शहरातून धिंड, पोलिसांची धडक कारवाई, चौदा जण ताब्यात, इतर दंगेखोरांची धरपकड सुरू, दंगेखोरांचे धाबे दणाणले. कळवण तालुक्यातील चर्चेत असलेल्या बनावट बेपत्ता तरुण प्रकरणानंतर कळवण पोलीस ठाण्यावर झालेल्या दगडफेकीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई सुरू केली आहे. आज शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबरपर्यंत एकूण चौदा दंगेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. कळवण पोलिसांनी संबंधित आरोपींसाठी तीन दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. या कारवाईमुळे दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काही संशयित फरार झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. काही दिवसांपूर्वी बनावट बेपत्ता तरुणाच्या शोधासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर पथके नेमली होती. अखेर हा तरुण स्वतःच्या घरातच सापडला. या घटनेनंतर काही समाजकंटकांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक, तोडफोड व गोंधळ घातला. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनांवर नियंत्रण मिळविण्यासाठी कळवण पोलिसांनी तात्काळ पावले उचलत दंगेखोरांची ओळख पटवून धरपकड मोहीम सुरू केली. या कारवाईमध्ये खालील आरोपींना अटक करण्यात आली. बाळू लक्ष्मण माळी, कळवण खुर्द, बापू सुभाष जाधव, मानूर, विकास रामदास सोनवणे, सचिन भाऊसाहेब वाघ, गणेश भास्कर सूर्यवंशी, करण भाऊसिंग पवार, सचिन शांताराम पवार, पाडे खुर्द, सागर अशोक शिंदे, मानूर, नितीन बबन बागुल, रवळजी, कृष्णा सुखदेव पवार, सुनील प्रकाश जाधव, योगेश अरुण जाधव, सागर भिवराज जाधव आणि कैलास विठोबा सोनावणे, जिरवाडे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर करताना त्यांची कळवण शहरातून धिंड काढण्यात आली, ज्यामुळे दंगेखोरांमध्ये कायद्याचा धाक निर्माण झालाय. सदर प्रकरणात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकसष्ट दोन, एकशे बत्तीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस दोन, एकशे अठरा एक दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे सव्वीस तसेच सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कलम तीन आणि फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम एकोणीसशे बत्तीसचे कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासाचे काम सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर व उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यात सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. स्थानिक नागरिक पोलिसांना सहकार्य करत असून सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास अधिक गतीने सुरू आहे. मुख्य आरोपींची ओळख पटली असून त्यांच्या अटकेसाठी पोलिसांचे पथक गावागावात गस्त घालत आहे. या सततच्या पोलीस कारवाईमुळे दंगेखोरांचे धाबे दणाणले असून कळवण शहरात कायदा सुव्यवस्थेची स्थिती पुन्हा सामान्य होत असल्याचे चित्र दिसत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.